नगरमध्ये आमदार अरुण काका जगताप यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना सभा आयोजित. Bible Baptist Church Youth Group Laltaki Shantipur यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या चाळीस दिवसांच्या उपवास प्रार्थनेची विशेष औचित्याने एक आशीर्वाद सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे प्रमुख उद्दिष्ट नगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय अरुण काका जगताप यांच्या चांगल्या आरोग्य व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करणे हे होते. या विशेष प्रार्थना सभेसाठी देवाचे दास माननीय पास्टर अंतेश जिम्मी मुंबई हे विशेष उपस्थित होते. त्यांनी अरुण काका तसेच संपूर्ण जगताप कुटुंबियांसाठी प्रार्थना केली. त्याचबरोबर नगर शहरामध्ये एकता, शांतता, सद्भावना नांदावी यासाठी देखील सामूहिक प्रार्थना करण्यात आली. ही आध्यात्मिक सभा अत्यंत भक्तिभावाने व शांततेच्या वातावरणात पार पडली. या यशस्वी आयोजनामध्ये Bible Baptist Church Youth Group व शांतीपूर तरुण संघ यांनी विशेष मेहनत घेतली व सर्वांनाच एकत्र आणून एक प्रेरणादायी उपक्रम राबविला. प्रतिनिधी ऐनुल शेख, नगर.
के राजा के लिए प्रार्थना करो. बाइबल कहती है अपने लीडर्स के लिए प्रार्थना करें. एक बहुत अच्छे लीडर ahmednagar के अरुण काका जगताप जी, जो बहुत मसीहों को मदद करें, अलग अलग पंथों की मदद करें, अलग अलग धर्मों की मदद करें, अपना उम्र समाज सेवा में दिया. आज उनका तबीयत खराब है, तो जो अपनी तंदुरुस्ती में कलीसियाओं को मदद करे, क्रिश्चियंस को मदद करे, सबको मदद करे. क्यों ना आज हम अपनी हाथों को उठाकर काका अरुण के लिए प्रार्थना करेंगे, उनकी तबीयत के लिए, उनकी सेहत के लिए प्रार्थना करेंगे. सब अपने हाथ को स्वर्ग की ओर उठाकर कम ऑन एवरीबॉडी, प्रार्थना करेंगे, प्रार्थना करेंगे, कम ऑन, प्रार्थना करेंगे. परमेश्वरा, हम प्रार्थना करते काका अरुण जगताप के लिए, उनके तबीयत के लिए प्रार्थना करते प्रभु, जो भी कारण के वजह से ये हुआ है, जो भी चीज उनके शरीर में निर्बलता दुर्बलता आई है, वो दुर्बलता निकल जाए.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या महान प्रीतीस सलाम. जसं की सगळ्यांना माहिती आहे, ख्रिस्ती धर्मियांचे चाळीस दिवसाचा उपवास काळ चालू आहे आणि या उपवास काळाचं औचित्य साधून आपल्या नगर शहराचे आमदार माननीय अरुण काका जगताप यांच्यासाठी बायबल बॅप्टिस्ट चर्च आयोजित एक दिवसीय आशीर्वाद प्रार्थना सभेचं या ठिकाणी शांतीपूर या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. आणि आज या प्रार्थना सभेनिमित्तानं आज माननीय अरुण काका जगताप यांच्यासाठी विशेष प्रार्थना या ठिकाणामध्ये करण्यात आली, जेणेकरून त्यांना चांगली तब्येत आणि दीर्घायुष्य लाभावं यासाठी या ठिकाणी प्रभू येशूच्या नावामध्ये त्यांच्यासाठी प्रार्थना करण्यात आली. त्याचबरोबर त्यांच्या पाठीमागे जगताप कुटुंबियासाठी देखील या सभेच्या दरम्यान प्रार्थना करण्यात आली आणि आमचा सगळ्यांचा विश्वास आहे प्रभू येशूच्या महान कृपेने आणि महान आरोग्यानं अ, माननीय अरुण काका जगताप यांना पूर्ण आरोग्य मिळालेलं आहे असा आम्ही सगळेजण विश्वास धरतो. कारण आम्ही सर्वांनी या ठिकाणामध्ये हात उंच करून त्या जिवंत देवाला आराधना करून अ, माननीय अरुण काका जगताप यांच्यासाठी या ठिकाणी प्रार्थना केली आणि अ, परमेश्वराने शंभर टक्के ती प्रार्थना ऐकलेली आहे असा आम्ही विश्वास धरतो आणि लवकरच माननीय अरुण काका जगताप यांना चांगलं आरोग्य लाभून ते लवकरच आपल्यामध्ये येतील असा आम्ही विश्वास धरतो आणि परमेश्वर करो त्यांना अजून चांगली तब्येत आणि दीर्घ आयुष्य या ठिकाणामध्ये देवो आणि त्यांच्या हातून अनेक आणि अनेक समाजाची आणि सर्वांची सेवा घडो हीच या ठिकाणी पर- प्रभू येशू चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्यासाठी चांगल्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Praise Lord. मैं पास्टर अंतेश जमी मुंबई से दरबार मिनिस्ट्री के तरफ से यहाँ पर आया हूँ लाल टाकी में. आज एक क्रिश्चियन प्रोग्राम का यहाँ पर आयोजित किया गया था दरबार, और हम सभी लोग आज प्रभु के वचनों में बहुत कुछ सीखकर स्तुति आराधना के द्वारा बहुत आशीष पाए. और उसी के साथ साथ आज हम लोगों ने हमारे बहुत ही प्रिय परमेश्वर के दास और हम सबके समाज सेवक, प्रिय समाज सेवक आ, काका अरुण जगताप के लिए हम सभी ने उनकी सेहत के लिए भी प्रार्थना की कि जो भी उनके ऊपर ये विपत्ति आई है उससे परमेश्वर यीशु मसीह उनको संपूर्ण रीति से चंगाई दे, आजादी दे और फिर एक बार परमेश्वर उनको हमारे बीच में खड़ा करे करके ऐसी हम दुआ करें. और हमें पूरा विश्वास है कि परमेश्वर हमारी प्रार्थना को सुनकर उनको फिर अपने पैरों पे खड़ा करके इसी स्थान पे फिर हमें मिलाएगा एक दिन, और हम सभी लोग उनके साथ खड़े रहकर परमेश्वर को धन्यवाद करेंगे कि प्रभु ने उनको फिर अपने पैरों पे खड़ा किया करके. बहुत बहुत शुक्रिया.